लोक आमच्याकडे असे बघते जस काय आम्ही काय केलं. आता ते रिॲक्शन तुम्हाला जर बघायचे आहेत का लोकांचे. अबे त्यांनी पण नाही पाहिलं काय वाजली आपण गाडी, तरी पण नाही पाहिलं. इथं हिला नीट करण्यासाठी हिला गॅस एल्डिंग मारून घेऊ. गॅस एल्डिंग मध्ये होऊन जाईल ना मामा? एन्जॉय केलं वय ते एन्जॉय केलं. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जात आहे आम्ही अंबडला, कारण जी ही आपली गाडी दिसतीये आम्हाला या गाडीला नीट करायचं आहे, कारण हिचं हे जे सायलेन्सर आहे ना हे पूर्ण फुटलेलं आहे. पण आम्ही जात असताना आम्ही घरी निघल्यापासून पाहतोय बरं का, गाडी इतकं बेकार आवाज देते, इतकं बेकार आवाज देते, लोक आमच्याकडे असे बघते जस काय आम्ही काय केलं. आता ते रिॲक्शन्स तुम्हाला जर बघायचे आहेत का लोकांचे, तर पुढं ब्लॉग बघा, तुम्हाला सगळे रिॲक्शन दाखवतो. त्याच्या अगोदर तुम्हाला गाडीचा एकदा आवाज दाखवतो. त्या बघा आवाज गाडीचा. रेस वाटे रेस कम करा आता. तर ही आपली स्प्लेंडर गाडी आहे, पण हिचा रेस कसा झाला बुलेट वाणी, पहा डबल एकदा बघा. तर चला बघू आपण लोकांचे रिॲक्शन्स बघूया, काय रिॲक्शन्स राहतात लोकांचे आपल्या या गाडीवरती. अबे सिरियस घ्या ना म्हणून
इतका आवाज नाही आणि ना.
आणि ते लय मोठा आवाज झाला.
काय आलं, कोणी होतं का ओळखीचं?
लोक नाही बे.
भारी वाटत ना. <laughs> याला भारी भेटलं रिएक्शन.
एकदा एकदा बाबा.
हो, इग्नोर कर दिया आपने को तो.
इथं पाहिजे नाही पाहिलं. अबे त्यांनी पण नाही पाहिलं काय वाजली आपण गाडी, तरी पण नाही पाहिलं.
अवघड आहे बाबा.
तर याच्यावरून मित्र आहे हो कळून जात लोकाला तुमच्याहून काही घेणं देणं नाही भारतामध्ये, तुम्ही काय करताय काय नाही करीत आहे. त्याच्यामुळे जे करता ते बिनधास्त करीत राहा. आता हे बघा बाबा पण नाही पाहणार, आम्हाला माहिती आहे का, कोण नाही पाहत बे, कोण नाही पाहत.
ये
हे बघ हा हाव
हेच ती चार लोक आहे <laughs> ज्यांना काहीच आपल्याशी घेणं देणं नसतं. पब्लिक तरी विचार करते की चार लोक काय म्हणते.
हाव हा.
तर मित्रांनो, आम्ही अंबडपर्यंत आलो, पण आम्हाला असे काही जसे पाहिजे तसे रिॲक्शन भेटले नाही आहे. याच्यावरून कळून जात आहे की दुनिया आपापल्या कामामध्ये किती व्यस्त आहे. आपण जे विचार करतो ना की जे चार लोक आपल्याविषयी काय म्हणतील, हे बघा, हेच ते चार लोक आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, किती वाजले तरी यांना फरक पडत नाही आहे का? हा हा, लोकांना अजिबात फरक पडत नाही, कोणीच कोणाकडे एवढं ध्यान देत नाही. त्यामुळं जे करायचं ते करा, लोकांचा विचार करू नका. हे बघा, इतकी गर्दी, आमची गाडी इतकी वाजती, कोणी बघितलं पण नाही आमच्याकडं. वाजवू नका आता, आता वाजवू नका, आता पब्लिक वाटतं मुद्दाम वाजायला लागलो. तर मित्रांनो, आता फायनली आपल्या गाडीचे लय हाल झाले, लोकांनी एवढे रिॲक्शन्स पण दिले नाही जसे आम्हाला एक्सपेक्टेड होते. म्हणून आता आम्ही आलो इथं हिला नीट करण्यासाठी. हिला गॅस हिटिंग मारून घेऊ. गॅस हिटिंगमध्ये होऊन जाईल ना मामा?
इथून फुटलेला आहे डायरेक्ट.
हां हां,
पूर्ण हे खोला लागेल का?
मेकॅनिककडून त्या गॅस हिटिंगवाल्यांनी आम्हाला सांगितलंय की काय
ऐ ते भेटन का रे वय? ते पुढचा पाय भेटन का?
दुसरा भेटन बाय तो
हा, तोच घेतला असता बसून मग.
देणार असलात मग हे काय लिडिंग मारायची मग. अय रवी भाई, तर मेकॅनिकने आता आम्हाला बेंड पाईप सांगितलेला आहे, सायलेन्सरचा बेंड पाईप स्प्लेंडर गाडीचा. तर तो इकडं कोणती तरी दुकान म्हणले, त्या दुकानामधून न्यायचं आहे. या लिंबापाशी दुकान आहे ना, ती इथं दुकान आहे, त्या दुकानावरून न्यायचं आहे ते पाईप. इथं इथं हां, ह्यो पाईप घेतला आहे आम्ही, 200 रुपयात बसला. काय म्हणते याला, बेंड पाईप म्हणतात सायलेन्सरचा. तर चला आता ह्यो त्याच्याकडून आपण बसून घेऊ.
वर उचल मागून.
पुराच गाणला देऊ कवा टाकलेला आहे हो, सोबतच असं नाही ना हो? सोबतच आहे ते बहुतेक. मला पहिले काय वाटलं माहिती का, हे कवर आहे का नुसतं हे टाकायचं आपल्याला पाईपाची. ते खोल रे जरा, खोल, अनबॉक्सिंग कर ना येडे. आपापल्या वस्तूचे आपण आपण अनबॉक्सिंग केले पाहिजे. तर मित्रांनो, आता इथं सायलेन्सरच्या त्या बेंड पाईपची अनबॉक्सिंग झालेली आहे. <laughs> निकाल उसको.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणा ना.
So Pawan, congratulation for new bend pipe. तर इथं गॅस हेडिंगचं हे स्टेशन कारण ते हे तर इथं गॅस हेडिंग मारणार आहे. मेकॅनिक पण आपल्या गावातलेच. काय वायर होती रे बाय, बांधलेलं होतं का? हे जुना पाईप काटून घेणं चालू आहे. ते कटर आहे, कटर असतं ते, आणि कट होतं, कटर असतं ते. नाही ना, एडिंग नसते ती, कटर आहे ते, गॅस कटर म्हणते त्याला. एन्जॉय केलं वय ते, एन्जॉय केलं. <laughs> कशात पण एन्जॉयमेंट सापडायची, कुछ भी. तर ही गाडी आमची, तुम्ही माहीत असताना की ही इतकी जुनी गाडी झाली, आमका कित नाही. तर या गाडीसोबत आमच्या लय मोठ्या आठवणी होय. आठवणी किती लय मोठ्या आहे, त्याच्यामुळे आम्ही हिला कित नाही.
लय मोठ्या लगे.
आम्ही हिला कितीदा पण रिपेअर करू पण आम्ही ऐकत नाही. विचारत आम्ही सगळे गाडी चालायला शिकलेलो आहे. विचारत आम्ही लय जाग्यावर फिरायला गेलेलो आहे. कुठं कुठं गेलेलो असतो ना आपण, आहे ना?
काम तर खतरनाकच केले.
काम विचारच मला ऐकलेलं आहे.
माळ का इकडे इकडे शिकलेलं.
गाडी पण विचार शिकले. स्पेशली आमचा गुडूबाई विचार गाडी शिकलेला आहे. सो ही गाडी आपल्या गुडूबाईची, त्यामुळे हिच्यासोबत लय मोठे इमोशन्स आहे. आणि ज्या गोष्टीसोबत तुमचे इमोशन्स असते तिला ऐकत नसते, म्हणून आम्ही हिला बार बार रिपेअर करणार पण हिला ऐकणार नाही. हां, नवी घेऊ शकतो ती अलग गोष्ट आहे, पण हिला ऐकणार नाही. होय, नवी घेऊ शकतो. तर आता फायनली ते पहिलं जे सायलेन्सर होतं ते कट करून घेतलं आणि आता हे नवं सायलेन्सर जोडणं चालू आहे. ज्यानी मग तो इथं जो आवाज येत होता ना तो आवाज येणं बंद होईल, इतकी वाजणार नाही फडफड फडफड गाडी. ए, ते काय म्हणते ऐक. हां, तर इथं हे बांधणं चालू आहे. आता जोडलं आहे, आता गॅस हिटिंग मारणं चालू केली. हो, टेक्निक भारी आहे. हां, झालं झालं, चेतलं चेतलं. तर फायनली आता आमची गाडी झालं ना काम संपलं ना. तर आता गाडी नीट झाली. आता हिची फायरिंग ऐकू आपण. कर बरं चालू. रेसवाडे पहिले नॉर्मल फायरिंगवर आली आता आहे ना. चला चला,
चलो.
येऊ का? अरे हो, धन्यवाद <laughs> मदत केल्याबद्दल. सो गाडी आता नीट झाली. तर मित्रांनो, आपली फायनली गाडीचं सायलेन्सर नीट करून आणि सगळे काम आवरून आता आम्ही जातोय घरी. बाकी जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सगळ्या मित्रापर्यंत शेअर पण करा.